आज आपल्या the Jayvardhan या क्लासमध्ये 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. आपल्या क्लासमध्ये गेल्या 2 वर्षापासून सतत जिद्द, परिश्रम व कठोर मेहनत घेत असलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे आम्ही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
या प्रसंगी आपल्या क्लासेसचे संचालक श्री इंजिनियर एन जयवर्धन सर यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी विनंती करते. त्याचबरोबर आपले श्री ॲडव्होकेट हर्षवर्धन सर यांनी सुद्धा मंचावर स्थानापन्न व्हावे. त्याचबरोबर आपल्या लाडक्या इंजिनियर पूजा मॅडम यांनी सुद्धा मंचावर यावे. या ठिकाणी जास्त वेळ न लावता आपण ज्याची वाट पाहत आहोत या कार्यक्रमाला सुरुवात करू.
थोडं मोठ्यानं बोला.
आपल्या क्लासमधून सर्वाधिक पर्सेंटेज घेऊन टॉपर येण्याचा मान प्रथम कुमारी प्रज्वल मनेर 75.50% मिळवला आहे.
हा, कीप सायलेन्स, पाठीमागची.
हिचा सत्कार श्री हर्षवर्धन सरे करतील.
हा, ते बुके राहिला, बुके.
रील्स घे. कोणते सर? हां.
इथे या. महाराज, आणखी पुढे व्यवस्थित पुढे घ्या. घ्या का?
17% मिळवला आहे. तिचा सत्कार श्री हर्षवर्धन सर हे करतील. मी कुमारी माहीम खान आणि तिच्या पालकांना समोर
ये सर, तुम्ही. हो.
आपल्याकडे टॉपर आहे.
या विषयात सर्वाधिक गुण मिळवून प्रथम येण्याचा मान कुमारी निकिता आंबट, 98 मार्क यांचा सत्कार इंजिनियर
निकिताला बायोमध्ये सर्वात जास्त मार्क पडले, 98.
निकिता आणि पूजा.
हा, पूजाला आणि निकिता. आणि मॅडमच बायोलॉजी शिकवायला आहेत. अलीकडे ये बेटा, पप्पाला उभा राहून. अलीकडे ये.
कुमारी इंजिनियर देवधन सर व इंजिनियर पूजा मॅडम.
ये बेटा.
बायोलॉजी या विषयात द्वितीय गुण मिळवणारे कुमारी माहीम खान, 97 मार्क यांचा सत्कार हर्षवर्धन सर करतील.
या, नुसतं उशीर होता या. इकडून या, इकडून.
कुमारी कांचन ढवळे, 97 मार्क, हिचा सत्कार हर्षवर्धन सर करतील.
चला कांचन.
एक सब्जेक्ट में ज़्यादा है.
या.
अच्छा, एक सब्जेक्ट
वो भी फर्स्ट सेकंड में आया, पॉइंट में आया वो. आया कि समझ? उनको भी 75 है. इसको जो पॉइंट होता है ना, वो कम गिरा था.
बायोलॉजी या विषयातून द्वितीय तृतीय येण्याचा मान कुमारी अमरज्योती वेराळे, 96 मार्क्स यांचा सत्कार इंजिनियर जयवर्धन सर करतील.
ये ये बेटा.
चिरंजीव गणेश व्यवहारे, 96 मार्क्स याचा सत्कार इंजिनियर जयवर्धन सर करतील.
ये गणेश. ये गणेश इकडे. घेतला हो.
कुमारी प्रणिता गोरे, 94 मार्क्स याचा सत्कार इंजिनियर जयवर्धन सर करतील.
आणि या. हा, बॅनरचं काय झालं? दुकान उघडलं आणि मग हे आम्ही इकडे गडबडीत तर विसरलो ते जायला. आता यांचे नंबर लागल्यानंतर तिकडे अंजली लॉन्सला कार्यक्रम ठेवायचा, म्हणून थोडंसं काय केलं, आता तात्पुरतं हे म्हणजे 10वीचा निकाल लागते, 12वीचा बी होतो, दोन्ही पण.
मॅथ्स या विषयातून टॉपर प्रथम येण्याचा मान कुमारी तनया महेंद्र केंद्रे, 88 मार्क.
चल.
याचा सत्कार हर्षवर्धन सर.
कोणतं नाव?
मॅथ्स या विषयातून प्रणिता गोरे 95 मार्क्स ती द्वितीय आली आहे.
या आता एक मिनिट या.
चिरंजीव विशाल गोविंदवाड 74 मार्क्स बायोलॉजी यांचा सत्कार श्री हर्षवर्धन.
चला ना किती चाल नाही, खाली होते ना खाली.
चिरंजीव मुसद्दीक शेख यांचा
नाही आलं नाही, आलं नाही. या डॉक्टर साहेब.
या विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी खरी मेहनत म्हणजे आपल्या सरांचीच आहे, मॅडमची, हर्षवर्धन सरची, जयवर्धन सरची, कारण यांनी कष्ट घेतले, यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं व्यवस्थित. आज जे आपलं पुणे, मुंबई, लातूर, नांदेड इकडे जे जे विद्यार्थी जातात त्यांना पण तेवढंच रिझल्ट, त्यांचा पण असाच रिझल्ट आहे, त्यांचा काय वेगळा नाही. आणि इथं आपल्या अशा परिस्थितीमध्ये पण सरांनी व्यवस्थित शिकवलं, व्यवस्थित कष्ट केले आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला नेऊन ठेवलं. आणि परत अजून तुम्हाला जर परत अजून हे करायचं असतील, अजून सरांच्या मार्गदर्शनाखाली अजून विद्यार्थ्यांना तुम्ही कुणालाही पण आज सांगू शकता किंवा तुम्ही परत करू शकता आणि परत तुमच्या उद्दिष्टापर्यंत जाऊ शकता. एवढं थांबतो आणि सरांचं परत अभिनंदन करतो सर्वांच्या वतीने.
पालक आला. आमच्या द जयवर्धन क्लासेसच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. माझा आवाज यायला का शेवटी? हा, विद्यार्थी म्हणजे लातूर नांदेडला सुद्धा 4000 विद्यार्थ्यांमध्ये बसल्यानंतर सुद्धा त्या कित्येक विद्यार्थी असे आहेत की बॅनरवर फक्त आपल्याला काही काही दिसणार आहेत, शेकडो दिसणार आहेत, त्याच्यातले 100 एक दिसतील बॅनरवर, परंतु त्यातले त्याच्या मागे 3900 विद्यार्थी असे आहेत की जे बॅनरवर नाहीच ना आलेले, अशी सुद्धा हे आहे ना. आपले 18 ते 20 विद्यार्थी ऍडमिट झाले आणि 18 ते 20 विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केला. खरं तर आमचंही थोडंसं याच्यामध्ये चुकलं, म्हणजे आता मी तुमच्यासोबत कबूल करतो, कारण आम्ही 3च महिने बोर्डाची तयारी करून घेतली. हे जे निकाल आला ना, हा 3 महिन्याचा निकाल आहे. बोर्ड फार वेगळं आहे, बोर्ड वेगळं आहे. बोर्ड म्हणजे एखादा ऑटो रिक्षा चालवण्यासारखं आहे आणि नीट करणं म्हणजे एखादी ब्रँडेड कार चालवण्यासारखं आहे. याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मग बोर्ड करताना 3च महिन्यात लेकरांनी जी मेहनत घेतली म्हणा किंवा पाठांतर केले 3 महिन्याचं, त्या 3 महिन्यावर आलेला त्यांचा निकाल आहे. काही काही तर लेकरं इंग्रजीमध्ये 36 मार्कावर आहेत. म्हणजे आम्ही पण लक्ष दिलं नाही की त्यांची इंग्रजी काहीतरी आपल्याला ट्युशन लावावं लागेल किंवा त्याचा मराठीचा अभ्यास करून घ्यावा लागेल. आम्ही आमचं नीट शिकवत असताना ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं बोर्डाकडे. खरं तर ते जर केलं असतं तर आज ज्यांना 98 मार्क पडलेत बायोलॉजीला ते 100 पैकी 100 असतील, फिजिक्समध्ये ज्यांना 90 आहेत ते 100 पैकी 100 असतील, असाही फरक पडला असता. तर पुढच्या बॅचला आम्ही 6 महिन्यापासूनच बोर्ड कव्हर करणार आहे, म्हणजे जेणेकरून त्या बॅचचा बोर्डाचा निकाल चांगला होईल आणि नीटचा सीईटीचा पण निकाल चांगला. आणि आपण ते पद्धतशीर सुरू केलं. आज JP join for progress ॲपच्या माध्यमातून 200 विद्यार्थी महाराष्ट्र भरून जोडलेले आहेत आपल्याला, जे की ऑनलाईन टीचिंगमध्ये शिकायलेत. 200 लोकांनी त्याचं सबस्क्रिप्शन घेतलं आणि ते ऑनलाईनच्या माध्यमातून शिकायले. क्लासमध्ये 40 विद्यार्थी ऑफलाईन शिकायले तर बाहेरचे पण लोकांना आवडायले ते क्लास, म्हणून ते ऑनलाईनमध्ये आहेत. म्हणून सांगण्याचं तात्पर्य की आपण हे करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या लेकरांनी जे केलं ते त्याच्या बेस्ट करण्याचा प्रयत्न केला. माझं तर मोटिवेशन असं की आठवड्यातून कमीत कमी 2 दिवस मी लेकरांना शिकवता शिकवता मोटिवेट करत असतो. मीही काही स्कॉलर विद्यार्थी नाही. मी कालच आता निकालाच्या पूर्वी व्हिडिओ टाकला आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणलो होतो असं की हे एका वर्षाचं मूल्यांकन आहे, की आयुष्यामध्ये आयुष्याचं मूल्यांकन नाही, आयुष्य वेगळं आहे. चढ उतार येतात आयुष्यामध्ये, चढ येतो, कधी उताराला बी जावं लागतं आपल्याला, कधी कधी जास्त गती घेतल्यानंतर जास्त गतीने रिवर्स येतो माणूस. तर असे सुद्धा आयुष्यामध्ये येणारे चढ उतार वेगवेगळे असतात आणि या चढ उतारातून आपल्याला आपल्या आयुष्याचा आलेख वाढवायचा असतो, सक्सेस व्हायचं असतं. म्हणजे एका वर्षाच्या निकालावरून मला तर नाही वाटत की आयुष्यामध्ये काय असं ठरल की बाबा हा विद्यार्थी किती ब्रँडेड आहे. एका पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये निकाल येतो. आपल्या लेकरांनी जे केलं ते सुद्धा बेस्ट आहे. फक्त एवढं सांगेल की कबीर महाराजाचा एक दोहा आहे. कबीर महाराजाला कोणतरी विचारलं होतं की कबीर महाराज म्हणले आयुष्यात सगळ्यात मौल्यवान काय, आयुष्यात सगळ्यात मौल्यवान काय? तर कबीर महाराज म्हणले "बा, तुम्हाला काय वाटतं काय मौल्यवान आहे?" तर लोक म्हणले हिरे जवाहरात सोनं चांदी शेती जमीन सगळं मौल्यवान आहे. मग कबीर महाराज म्हणले हे काय मौल्यवान नाही. कबीर महाराज म्हणले आपली संतती ही आयुष्यात सगळ्यात मौल्यवान आहे. म्हणजे आपले लेकरं जे आहेत ते आयुष्यात सगळ्यात मौल्यवान आहेत. आपलं जर काय सगळ्यात मौल्यवान असेल, ज्याला समजा एखाद्या वेळेला काही घराला आग लागली तर आपण घरातला काय विचार करू वाचवायचा, तर आपण आपल्या लेकराचा विचार करू. इतकं मौल्यवान आहेत कबीर महाराज म्हणले. ते सोनं चांदी जळालं तरी डबल निर्माण करता येईल म्हणले. म्हणून आपल्या संतती फार मौल्यवान आहे. त्यांनी दोहा पण त्याच्यावर लिहिला. कबीर महाराज म्हणले औलाद सुपूत हो तो धन कमाना काय. जर आपली अवलाद सुपूत म्हणजे चांगला पुत्र झाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, तर धन कशाला कमवायचे, तो त्याचा कमवून ठेवेल. आणि कबीर महाराज म्हणले, अवलाद कुपूत हो तर धन कमाना काय. मग आपली अवलाद बी कुपूत झाली तर आपण किती बी महाल कमवून ठेवला तर ते वाया घालणार आहे भविष्यामध्ये. म्हणून आपलं मौल्यवान आपले लेकर आहेत, त्याच्यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे. ठीक आहे, ते MBBS ला लागेल, BMS ला लागेल, BHMS ला लागेल, नाही लागेल, इंजिनिअरिंग करल गोष्टी ना. म्हणजे आयुष्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर आपली सफलता ठरत असते. फक्त आपण त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि हे करत असताना यश, जिद्द, चिकाटी, सातत्य ठेवावं लागतं. कधी कधी टेन्शन येतं, फ्रस्ट्रेशन येतं, आणि हे करत असताना फक्त शांत संयमाने हे का कोणतंही काम करावं लागतं. आणि म्हणून येणाऱ्या काळात तुमचा नंबर ठीक आहे, आता कुठेही लागेल, कारण आपण सर्व लेकरांच्या वेगवेगळ्या सीईटी द्यायला लागलो. त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे येतात. एखाद्याला आता आपली सीईटी दिलेली विद्यार्थ्यांनी, बायोची सीईटी दिली, इंजिनिअरिंगची दिली, तर विद्यार्थी नंबरही लागेल, इंजिनिअरिंगला नंबर लागेल, लागला तर त्याचा स्वीकार करा. की असंही नका पालकांना म्हणू की मला पप्पा इकडे जायचं होतं आणि मला तुम्ही तिकडे का टाकले. आयुष्यामध्ये कधी कधी वाटा संपल्यानंतर वळणच येतं, त्या वळणावर जावंच लागते. त्या वळणावर जर गाडी वळवली नाही तर गाडी पुढे खड्ड्यात जाते. म्हणून ते वळण शोधलं पाहिजे आपण आणि आपलं त्या वळणानं वळलं पाहिजे. आणि आपला रस्ता जो ठीक आहे, इंजिनियर जरी झालो तर आपण आयुष्यात सक्सेसफुल झालो पाहिजे. एक चांगला संस्कारित व्यक्ती म्हणून आयुष्यात समाजात जगता यावं हेच सक्सेस आहे. बाकी हे तर मार्क एका वर्षाचं मूल्यांकन आहे, कमी पडतील जास्त पडतील. एखाद्याला आपल्याला असं वाटेल की आपण इथं मार्क कमी घेतले, थोडी मेहनत करायला पाहिजे होती. आयुष्यात नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात आपल्याला आणि त्या गोष्टी एक संधी घेऊन येत असतात आणि त्या संधीच्या माध्यमातून आपल्याला जावं लागेल, प्रयत्न करायला. तुम्ही मेहनत घेतली त्याच्याबद्दल तुमचे आभार. पालकांनी सुद्धा आपल्या लेकरांना तितकं मेहनतीला वेळ दिला, त्यांच्यासाठी प्रयत्न केले, त्यांचे आभार. एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्व आलात त्याबद्दल सर्वांचे एकदा मनपूर्वक धन्यवाद.